नमस्कार, मी Seema Vishwas माझ्या कवितेच्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझी एक नवीन कविता. शीर्षक आहे नको घाबरूस मना. मना वाटे चल येऊ फिरुनी स्वप्नांच्या गावा, रंगीबेरंगी देशात जीव जरा गुंतवावा. मग वेड ते फुलांचे जाई घेऊन या राना, वेचावया हलकेच फुलपाखरी क्षणाना. जाई जुईच्या वनात प्राजक्ताच्या सुगंधात, तरारून उठलेल्या अबोलीच्या अंगणात. लाल पिवळे गुलाब मखमली रेशमाचे, शुभ्र मोगऱ्याचा गंध क्षण सारे फुलण्याचे. धुंदी भरल्या मनात फुले बनकेतकीचे, धुंदी भरल्या मनात फुले बनकेतकीचे, बेभान त्या सुवासाला पण भय नागिणीचे. जाग आली या मनाला मन भांबावून जाई, जाग आली या मनाला मन भांबावून जाई, पुसे राज्यात फुलांच्या का ग फुतकार विषारी. कसे सांगू त्या मनाला उमजेल का रे त्याला, कसे सांगू त्या मनाला उमजेल का रे त्याला, सुखाच्या आधी भिडतो कधी दुखाचा चेहरा. अजाण मनाला नाही जाणीव भल्या बुऱ्याची, अजाण मनाला नाही जाणीव भल्या बुऱ्याची, निर्व्याज कोवळे जसे त्याला बाधा ना कशाची. नको घाबरूस मना खेळ नियतीचा जुना, नको घाबरूस मना खेळ नियतीचा जुना, फुलापरी काट्यांचाही लागे करावा सामना. तू चाल मस्तीत मना तुला रे कशाची भीती, तू चाल मस्तीत मना तुला रे कशाची भीती, माझ्यातल्या तुला मीच घेई सांभाळून हाती, माझ्यातल्या तुला मीच घेई सांभाळून हाती. धन्यवाद.